नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. ती जागा रीतसर सरपंचाचीच असल्याचे सरपंचांनी दाखविले पुरावे. साटवणे भावंडांचे आरोप बिनबुडाचे. लाखांदूर तालुक्यातील नांदेड येथील जागेचे प्रकरण. तालुक्यातील नांदेड येथे पानटपरी चालकाने येथील सरपंच त्रास देत जागा हडपण्याच्या प्रयत्नात असल्याचा आरोप येथील योगेश साटवणे आणि त्यांच्या भावाकडून केला जात होता. या प्रकरणी मारहाण आणि अपशब्दाचा वापर केल्याचा आरोप सुद्धा सरपंच अरुण बावनकर यांच्यावर साटवणे भावंडांनी करीत या प्रकरणी लाखांदूर पोलीस स्टेशन येथे तक्रार सुद्धा दाखल करण्यात आली आहे. मात्र याविषयी आरोप केला जात असलेले सरपंच अरुण बावनकर यांनी न्यूज 21शी बोलताना पुरावे समोर करीत ही जागा रीतसर माझीच असल्याचा दावा केला आहे.
ती जागा माझी आहे.
सविस्तर असे की लाखांदूर तालुक्यातील नांदेड येथे येथीलच योगेश साटवणे यांची मुख्य रस्त्यालगत पानटपरी होती. सन 2021-22 मध्ये विरली बुजुर्ग ते मोहरणा या रस्त्याचे रुंदीकरण व नव्याने सिमेंट कॉन्क्रीटचे बांधकाम करतेवेळी तत्कालीन जागा मालकाचा विश्वासात घेऊन त्या जागेवर तात्पुरता पानटपरी व्यवसाय थाटला. मात्र सन 2022 मध्ये येथील सरपंच अरुण बावनकर व त्यांच्या पत्नी सरिता अरुण बावनकर यांनी गावातीलच केवळराम आत्माराम बावनकर, मधुकर आत्माराम बावनकर व पंढरी आत्माराम बावनकर यांच्या मालकीची मौजा नांदेड येथील अकृषक जमीन गट क्रमांक 232/2 आराजी 1.40 चौरस मीटर ही जमीन खरेदी केली असून 7 नोव्हेंबर 2022 रोजी स्टॅम्प व नोंदणी विभाग महाराष्ट्र यांचे दुय्यम निबंधक श्रेणी 1 कार्यालय लाखांदूर यांच्याकडे संपूर्ण नोंदणी शुल्क भरून नोंदणी क्रमांक 39 M नुसार विक्रीपत्राची नोंदणी करण्यात आली. त्यानंतर त्या विकत घेतलेल्या जमिनीचे भूमी अभिलेख कार्यालयाकडून रीतसर मोजमाप करून क प्रत प्राप्त केली. सरपंच अरुण बावनकर यांच्याकडील पुराव्यानुसार ती जागा रीतसर सरपंच अरुण बावनकर यांची असल्याने त्या मालकीच्या जागेवर दुकानगाडे बांधायचे असल्यामुळे सरपंच अरुण बावनकर यांनी पानटपरी व्यवसाय चालकास त्याचा सुरू असलेला पानटपरीचा व्यवसाय हटवण्यास सांगितले. मात्र सदर पानटपरी चालकाने ते हटवले नसल्याने सरपंचांनी या प्रकरणी रीतसर दाद मागण्यासाठी गावातील तंटामुक्त समितीकडे अर्ज केला. त्यानुसार तंटामुक्त समितीने या प्रकरणातील साटवणे बंधूंना नोटीस पाठवली. मात्र त्यांनी नोटीस स्वीकारण्यास नकार दिला. उलट ही माझी जागा नाही, तुम्हाला जे करायचे आहे ते करा, माझी जमीन किंवा तिथला कोणताही सामान माझा नाही म्हणून तंटामुक्त समितीचे समक्ष कबुली दिल्याचे आणि तसे तंटामुक्त समितीने प्रोसिडिंगवरही घेतल्याचे तंटामुक्त समितीच्या अध्यक्षांनी सांगितले.
दरम्यान सरपंच अरुण बावनकर यांना त्या मालकीच्या जागेवर बांधकाम करायचे असल्यामुळे मागील आठवड्यात 6 एप्रिलला त्या जागेतील सामान काढून बाजूला ठेवणे सुरू केले. दरम्यान सरपंच अरुण बावनकर यांना त्या मालकीच्या जागेवर बांधकाम करायचे असल्यामुळे मागील आठवड्यात 6 एप्रिलला त्या जागेतील सामान काढून बाजूला ठेवणे सुरू केले असता योगेश साटवणे यांचा भाऊ दुधराम त्या ठिकाणाची रोडवरून मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करत असता तू कशाला येथे व्हिडिओ शूटिंग करतो असे सरपंचांनी हटकले. दरम्यान या प्रकरणाची संबंधित साटवणे बंधूंनी सरपंच विरोधात लाखांदूर पोलीस स्टेशनला मारहाण, शिवीगाळ व लाखोंच्या सामानाचे नुकसान केल्याच्या अनुषंगाने योगेश व दुधराम साटवणे यांनी सरपंचाविरोधात तक्रार दाखल केली. त्यामुळे या प्रकरणाशी संबंधित तक्रारकर्ते बावनकर बंधू यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी न्यूज 21ला प्रतिक्रिया देण्यास नाकारले असले तरी संबंधित सरपंच अरुण बावनकर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष तसेच शेतीचे मूळ मालक यांनी न्यूज 21शी बोलताना सत्यता पुढे मांडली. ते काय म्हणाले बघूया. गावातील एका व्यक्तीची जागा हडपण्याचा आणि मारहाण केल्याचा आरोप केला जात आहे, काय सांगाल?
ती जागा माझी आहे.
आपलं नाव सांगा आधी.
माझे नाव अरुण गोपीचंद बावनकर. मी नांदेड येथील सरपंच पदावर कार्यरत आहे. ज्या व्यक्तीने माझ्यावर जे आरोप लावलेले आहे हे सर्व बिनबुड्याचे आहेत, चुकीचे आहेत. ॲक्च्युली ती जागा रिशीर माझ्या नावाने आहे. त्या जागेचा गट क्रमांक 232/2 आहे आणि तो सातबारा माझ्या नावाने आहे. जे गुरुदेव साठवणे आणि योगेश साठवणे जे माझ्यावर आरोप लावलेले आहेत हे सर्व आरोप बिनबुड्याचे आहेत. मला एक राजकीय स्टंट किंवा एक गावातील समाजकंटक असतात त्या माध्यमातून मला बदनाम करण्याचा हा एक काळ आहे. तर जे गुरुदेव साठवणे आणि योगेश साठवणे यांनी जे माझ्यावर आरोप लावलेले आहेत हे सर्व चुकीचे आहेत. जर त्या जागेचे त्याच्याकडे काही डॉक्युमेंट, ठोस पुरावे असतील तर ते सादर करावे. मी केव्हाही तयार आहो.
त्या जागेवर घरटॅक्स त्यांच्या नावाने चढवलेला आहे, तर याची तुम्हाला कल्पना होती का?
नाही. ॲक्च्युली ही जागेचा मूळ मालक केवटराम बावनकर आहे आणि त्या मूळ मालकाकडून ही जागा माझी विकत घेतलेली आहे. याच्या अगोदर केवटराम बावनकर यांनी ही जागा कुणालाच विकत दिलेली नव्हती.
ज्या जागेचा वाद आहे ते जागाचे आपण मूळ मालक, तर हे जागा नेमकी कोणाची म्हणायची किंवा आपण कोणाला विकले?
आपण अरुण बावनकरला विकली आहे.
नाव काय आहे तुमचं?
केवटराम बावनकर, नांदेड.
कुणाची जागा म्हणता येईल ही?
हा, अरुण बावनकरची. आपण विक्री करून दिलेली आहे ना जी.
मग ते म्हणत होते की त्यांची जागा आहे.
कोण? ते चुकीचे आहे ना, कारण आम्ही त्यांना विकलाच नाही ना.
तर तुम्ही विक्री यांच्या नावाने केले?
हो, नावानं.
अरुण बावनकर यांच्या नावाने केले.
येथील सरपंच अरुण बावनकर यांच्याकडून सांगितले जाते की तुम्ही तंटामुक्तीकडून त्यांचा पंचनामा केला किंवा त्यांचा अर्ज आला होता, काय झालं त्याच्यात?
सरपंच साहेबाचा अर्ज आला होता आमच्याकडे. आम्ही नोटीस पाठवला रीतसर, त्यांना नोटीस स्वीकारलं नाही. त्यांना उलट सुलट त्या चपराशाला बोललं. नंतर आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मग त्याच्या घरी गेलो, तंटामुक्ती समिती पाच सात जण आम्ही. तर त्यांना तो ठेलाही माझा नाही आणि ते जागाही माझी नाही, सामानही माझा नाही, तो केवळ बावनकर आहे आणि त्याशीन काय आहे तर तुम्ही पहा, असं आम्हाला त्यानं उत्तर दिलं.
म्हणजे ते जागा त्यांची नसल्याची त्यांनी कबुली दिली तुमच्या समक्ष?
हो, हो.
असं म्हणायचं आहे?
हो.
ते तुमच्या प्रोसिडिंग
माझ्याजवळ काय आहे, माझा काय आहे असं म्हणत होता तो.
तुमच्या प्रोसिडिंगवर लिहिलं आहे का तसं?
हो हो.